Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सम्बुद्धस्स म्हणा सर्वांनी. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नवापूर येथे माता रमाईच्या 127व्या जयंतीनिमित्त जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम. व्याख्याता प्रा.अलका शिवाजी नागरे म्हणाल्या की रमाईला देवत्व बहाल न करता तिचे कर्तृत्व लक्षात ठेवा. नवापूर येथे रमाई महिला मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि भारतीय बौद्ध महासभा नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित माता रमाईच्या 127व्या जयंतीनिमित्त मालेगाव येथील प्राध्यापिका अलका नागरे यांच्या जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जयंती उत्सवाचा उद्घाटन नवापूर वन विभागाच्या रिजनल फॉरेस्ट ऑफिसर स्नेहल अवसरमल यांच्या हस्ते झाले. त्यांनी प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असे सांगत माता रमाईच्या जीवनकार्याचा आढावा घेऊन त्यांचे बाबासाहेबांच्या यशस्वी प्रवासातील योगदान यावर भाष्य केले. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना महिला रत्न पुष्पाताई हिरे, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय मालेगाव कॅम्प येथील प्राध्यापक अलका शिवाजी नागरे यांनी जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधीच प्रगती करू शकत नाही या बाबासाहेबांच्या विचारावर जोर देत महाराष्ट्राच्या विकासामागे फुले शाहू आंबेडकर यांचे विचारधारा आहे हे स्पष्ट केले. त्याचबरोबर त्यागमूर्ती माता रमाईच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जीवनकार्याचा आढावा घेत महाराष्ट्राची सांस्कृतिक रमाई म्हणजे त्यागाचा सोहळा आहे, हाल अपेष्टा सहन करण्याचा सोहळा आहे आणि रमाईच्या त्यागाला समाजापर्यंत पोहोचविणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मंदा मोरे यांनी माता रमाई व महानायक भीमराव आंबेडकर यांच्या जीवनातील अनेक अनुभव कथन केले. रमाई जयंती उत्सव प्रसंगी अतिथींचे स्वागत समाजातील वरिष्ठ भगिनी राजकुंवरबाई किसन नगराडे, शांताबाई नगराडे, सुशीलाताई बिऱ्हाडे यांनी केले. प्रास्ताविक रमाई महिला मंडळाच्या सदस्या सुनीता अमृतसागर यांनी तर पाहुण्यांचा परिचय चारुशिला बर्डे यांनी करून दिला. नवापूर येथील पुष्पवन महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती पूनम भिराडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या प्रसंगी बुद्धाचार्य दिलीप धिवरे, सूरज मवाडे व शांताबाई नगराडे यांनी रमाईच्या जीवनावर आधारित गीतगायन केले.
रमाई जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, मनोहर नगराडे, सरदार सर, मिलिंद निकम, डॉक्टर सुनील बोरसे, रमेश पानपाटील यांच्यासह डॉक्टर अर्चना नगराडे, भारती पानपाटील, ज्योती बोरसे, ज्योती महिरे, सुवर्णा हिरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने तर सांगता सरंतयने झाली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
शकत नाही. आणि आज आपण रमाईचे एक उत्तराधिकारी म्हणून, वारस म्हणून तो इतिहास इथं परत परत जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि एकीकडे मनोरंजनाचा इतका मोठा धडाका लागलेला असताना प्रबोधनाच्या माध्यमातून रमाई पोहोचवण्याची जी धडपड आपण करतोय, त्यामुळे खरोखर आपण आज अभिमानाने म्हणू शकतो की हा आमच्या मनाच्या कानाकोपऱ्यात रमाई, बाबासाहेब, महात्मा फुले या सर्व महानायकांचे विचार आज जिवंत आहे. बरोबर आहे ना? खरं तर असं म्हणतात की रमाबाई आंबेडकर जेव्हा हा शब्द उच्चारला जातो तर नेमकं आपल्या डोळ्यासमोर काय इथे उपस्थित होतं? मला असं वाटतं की ज्या वेळेस आपण रमाबाई आंबेडकर हे नाव उच्चारतो तत्पूर्वी महाराष्ट्राचा उल्लेख आपण थोडासा जाणून घेऊ. हा तोच महाराष्ट्र आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची ललकारी दिली, तर 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून इथे आपलावाला पराक्रम सांगताना दिसतो. हा तोच महाराष्ट्र आहे जागतिक स्तरावरती असेल किंवा भारतात असेल याला सर्वात विकसित राष्ट्र म्हणून बघितलं जातं. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. जगामध्ये किंवा देशामध्ये प्रगतिशील राज्य जर कोणतं असेल तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख हा अग्रस्थानी असतो. तुम्ही कधीही बाहेरून येणारे जे लोंढे असतात किंवा बाहेरून येणारे जे लोक इथं स्थायिक झालेले असतात त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्या मनात एक प्रश्न नेहमी उद्भवतो की समजा आपण बोललो की पंजाबचा विकास झाला तर माहिती आहे की पंजाबची माती सुपीक आहे. आपण जेव्हा बोलतो की गुजरातचा विकास झाला तर गुजरातमध्ये तसं प्रकारचं वातावरण आहे, पण हा महाराष्ट्र दगडामध्ये धोंडांमध्ये निर्माण झालेला आहे. मग असं असताना सुद्धा तो विकासाच्या बाबतीत एक नंबरला आज कसा आहे? तर याचं मूळ कारण सापडतं ते या विकासामागे असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेमागे. या महाराष्ट्रामध्ये जवळपास जवळपास सगळ्याच राज्यांनी आपली छाप ठेवली. 350 संस्थानिका आपल्या पूर्ण देशामध्ये झालेली आहे. त्या 350 संस्थानिकांमध्ये एकमेव राजा ज्याने जगामध्ये आदर्श पुत्रत्व सिद्ध केलं ते छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वप्रथम ज्ञानाची गंगा काय असते ती खेडोपाडी पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आलेले आहेत. याच मातीमध्ये अशा वीरांगना होऊन गेल्या की जेव्हा भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना जिवंत जाळलं जायचं तेव्हा त्या संस्कृतीला नकार देऊन एक स्वतःची अशी मातृप्रधान संस्कृती निर्माण केली, त्या राष्ट्रमाता जिजाऊ इथे जन्माला आलेल्या आहेत. अहिल्याबाई होळकर पतीच्या निधनानंतर निधडा छातीने ज्या स्त्रीने एक संपूर्ण समाज, एक संपूर्ण राष्ट्र बांधून ठेवलं, त्या अहिल्याबाई होळकर या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्या आहे. म्हणूनच या महाराष्ट्राच्या मातीचं कौतुक आपण कितीही शब्दामध्ये व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तरी पण ते कमीच पडतं. आणि खरोखर जय महाराष्ट्र म्हटलं.
जयंती साजरा करण्यानिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी बरेच मोठे व्याख्याते आलेले आहेत आणि बाबासाहेब आणि रमाईंचा इतिहास तर सगळ्यांना माहितीच आहे, परंतु मी दोन शब्द सांगेन. रमाई बद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी वणंद या गावी झाला होता. अत्यंत गरीब घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यानंतर बराच रमाई लहान असतानाच त्यांचा मातृ आणि पित्यांचा मृत्यू झाला लवकरच. त्याच्यानंतर 1906 साली बाबासाहेबांचा आणि त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर रमाईंनी जे काही कष्ट केले आहे, त्याग केला आहे, त्याचं शब्दात रूपांतर करणं सांगता येणार नाही. परंतु ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं, लग्नानंतर बाबासाहेबांनी परदेशात शिक्षणासाठी ज्यावेळेस ते गेले, ज्यावेळेस शिक्षणासाठी गेले, रमाईंवर पूर्ण परिवाराची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आली. परंतु रमाईंनी पूर्ण संसाराचं जे गाडं आहे ते कोणत्या परिस्थितीत त्यांनी ओढलं, अक्षरशः शेणाच्या गोवऱ्या थापून त्यांनी परिवाराला पुढे नेलं आणि या गोष्टींची थोडीही झळ बाबासाहेबांना त्यांनी पोचू दिलेली नाहीये. आज आपण जर विचार केला, पूर्ण दिवसभर मेहनत करून पोटात एकही अन्नाचा कण न ठेवता त्यांनी जे काही दिलं आहे, बाबासाहेबांना जे काही योगदान दिलं आहे, त्याचं शब्दात रूपांतर करणं कठीण आहे. ज्यावेळेस बाबासाहेब परदेशात होते ते देखील म्हणजे अर्धपोटे आणि 18-18 तास बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे. त्यावेळेस देखील रमाईंना असंच वाटत असे की आपले बाबासाहेब आपल्या या समाजाच्या अस्पृश्यतेचा रोगराई नष्ट करतील अशी आशा धरून आपल्या रमाईंनी खूप सारं त्याग त्यावेळेस कष्ट केलेलं आहे. आणि ज्यावेळेस बाबासाहेब परदेशातून शिक्षण घेऊन ज्यावेळेस भारतात परतले त्यावेळेस त्यांच्या स्वागतासाठी सर्व समाज बांधवांनी ज्यावेळेस गर्दी केली त्यावेळेस माता रमाईला सुद्धा वाटत होतं की आपण बाबासाहेबांच्या स्वागतासाठी जावं, परंतु त्यावेळेस रमाईंकडे एक लुगडं सुद्धा नव्हतं. बाबासाहेबांच्या स्वागतासाठी जाण्याकरिता त्यांच्याकडे एक लुगडं सुद्धा नव्हतं. ज्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांनी त्यांचा बाबासाहेबांचा सत्कार केला त्यावेळेस त्यांना फेटा देण्यात आला होता आणि तो फेटा घालून रमाई बाबासाहेबांच्या स्वागतासाठी मुंबईला गेल्या. परंतु एवढी सगळं समाज बांधव आपल्या बाबासाहेबांचा जय जयकार करत असताना रमाईने ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्यांचे अश्रू अनावर झाले. एवढं मोठं शिक्षण घेऊन बाबासाहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडे बघितलं आणि एका कोपऱ्यात जाऊन उभ्या राहिल्या आणि बघत होत्या. ज्यावेळेस बाबासाहेबांचं लक्ष रमाईंकडे गेलं त्यावेळेस बाबासाहेब रामू म्हणायचे. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, रामू तू इतक्या लांब का उभी आहेस? त्यावेळेस त्या म्हटल्या की तुमच्यासाठी सगळा समाज या ठिकाणी गर्दी करत आहे, तर मला ते योग्य नाही वाटलं की मी आधी तुम्हाला भेटावं असं. ते बघून बाबासाहेबांच्या जीव एकदम गहिवरून आला आणि डोळ्यात एकदम अश्रू आले. आणि बाबासाहेबांच्या या प्रवासात रमाईंचं योगदान खूप मोलाचं आहे हे सांगणं सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्याच्यानंतर